नमस्कार, मी सीमा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला छान प्रकारे गुढीपाडव्यासाठी सिंपल, साधा आणि 2 मिनिटात होणारा मेकअप दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता माझी स्किन किती अनइवन आहे. ही स्किनचे डाग मी कशा पद्धतीने लपवते आणि कशा पद्धतीने मी माझा मेकअपचा बेस सेट करते हे पण दाखवणार आहे आणि 2 मिनिटात होणारा मेकअप दाखवणार आहे. जसे की मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये 2 मिनिटात होणारी हेअरस्टाईल दाखवलेली, त्याच पद्धतीने 2 मिनिटात होणारा मेकअप मी आज दाखवणार आहे. कोणत्या गोष्टीकडे तुम्ही फोकस करायला पाहिजे सिंपल मेकअपमध्ये, तर ते सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले आपण प्रायमर लावणार आहे. तर ॲज अ प्रायमर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा यूज करू शकता किंवा मग तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. हा तुमची स्किन जर छान प्रकारे इव्हन असेल किंवा कोणत्याही प्रकारचे ओपन पोर्सचा प्रॉब्लेम तुम्हाला नसेल तर तुम्ही प्रायमर नाही यूज केलं तरी पण चालतं, फक्त मॉइश्चरायझर यूज करायचं. तर सगळ्यात पहिले आता माझी स्किन खूप अनइवन आहे, तुम्ही बघू शकता की किती पिगमेंटेशन वगैरे सगळं आहे माझ्या स्किनला, म्हणून मी प्रायमर यूज करणार आहे आज. तर तुम्ही कोणताही प्रायमर घेऊ शकता, तुम्हाला जे वाटेल ते. आता प्रायमर झाल्यानंतर आता तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग वगैरे नसतील तर हा पार्ट तुम्ही स्किप केला तरी पण चालतो, पण माझ्या चेहऱ्यावर बऱ्यापैकी डाग आहे आणि मला आय सर्कलसुद्धा आहे, तर त्यामुळे मी हे मेबेलिनचं इरेझर यूज करणार आहे आता. तर ते मी लावणार आहे डोळ्यांच्या खाली, जिथे जिथे डाग आहे तिथे तिथे लावणार आहे आपण हे. आता ज्यांना नसतील त्यांनी स्किप केलं तरी पण चालतं. माउथच्या अराउंड पण लावणार आहे. अगदी मिनिमल मेकअप करणार आहे, त्यामुळे मी थोडंच यूज करते. जर तुमचे डाग वगैरे जास्त असेल तर तुम्ही करेक्टरसुद्धा यूज करू शकता, ऑरेंज करेक्टर. आता एका वेट ब्युटी ब्लेंडरनं आपण याला डॅब डॅब मोशनमध्ये पूर्णपणे सेट करून घेणार आहे. खूप चांगलं प्रोडक्ट हे, खूप पिगमेंटेशन आहे याच्यामध्ये, तर खूप छान प्रकारे हे लागतं सुद्धा आपल्या स्किनला, बघू शकता तुम्ही.
तर ही एक स्टेप झाली. आता जर तुम्हाला नसेल तर तुम्ही हा पार्ट टोटली स्किप करायचा. याच्यानंतर जर तुम्हाला BB cream use करायची तर ती तुम्ही यूज करू शकता किंवा मग CC cream use करू शकता किंवा मग जर चांगलं तुम्हाला कव्हरेज पाहिजे असेल नक्कीच तुम्ही फाउंडेशन यूज करायला पाहिजे. आता मी इथं माझं मेबेलिनचं फाउंडेशन यूज करणार आहे, कारण की माझ्या स्किनला माझी स्किन तशी आहे म्हणून, पूर्ण अनइवन आहे म्हणून मी यूज करते. जर नसती तर मी छान प्रकारे एखादी BB CC cream नक्कीच यूज केली असती. तर छान प्रकारे ब्लेंड करून घ्यायचं आणि हे बघा मी छान प्रकारे आता फाउंडेशनसुद्धा ब्लेंड करून घेतले. आता जर तुम्हाला कॉन्टोर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण आज मी अगदी सिंपल गृहिणींसाठी मेकअप दाखवणार आहे की 2 मिनिटात कशा पद्धतीने मेकअप करायचा ते दाखवते. तर त्यामुळे मी कॉन्टोरिंग वगैरे काहीच करणार नाही आहे. तर याऐवजी तुम्ही कुठं फोकस करू शकता ते मी तुम्हाला नक्कीच पुढे सांगेल, तर व्हिडिओ बघा. तर याच्यानंतर आता हे झालं आपलं फाउंडेशन. आता आपण याला सेट करून घेऊया बेस. आता मी माझं मेबेलिनचं हे कॉम्पॅक्ट पावडर वापरते, तुम्ही कोणतंही लूज पावडर घेऊ शकता. छान प्रकारे सेट करून घ्यायचा कानाला पण आणि मानेला. जिथं जिथं जास्त आपल्याला घाम येतो, स्वेट आपलं निघतं, तिथं जास्त आपण कॉम्पॅक्टने थोडंसं जास्त सेट करायचं. जसं की माउथचा एरिया झाला, नोजवरती झाला किंवा मग कपाळावरती, अशा पद्धतीने. तर हे झालं आपलं पूर्ण बेस तयार. आता आपण काय करणार आहे तर आयब्रो फिल करणार आहे. आयब्रो फिल करताना नेहमी ह्या पॉईंटपासून असं फिल करायचे असतात. आता जेव्हा केव्हा तुम्ही आयब्रो फिल करता तेव्हा नेहमीच अशा प्रकारच्या ब्रशच्या सहाय्याने तुम्ही आयब्रोला नेहमी कोंब करायचं, जेणेकरून जे काही प्रोडक्ट आपण लावलं आहे ते अनइवन राहणार नाही, इव्हनली स्प्रेड होईल. आता हे झालं आपलं सिम्पल मेकअपमध्ये फक्त आपण आयब्रोवर आणि आपल्या डोळ्यांवरती जास्त फोकस करायला पाहिजे, जेणेकरून आपला मेकअप, आपले डोळे हे खूप छान प्रकारे बोलके दिसतात आणि आपला मेकअपसुद्धा खूप सुंदर उठून दिसतो. आता आपण आयलायनर लावणार आहे, पण आपण काजळ पेन्सिलनाच आयलायनर लावणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने लावते ते.
आणि याला थोडंसं बोटाच्या साहाय्याने स्मच करून घेणार. तुम्ही बघू शकता माझं आता काजळ लावून आणि स्मच करून सुद्धा झालंय. मी थोडंसं स्मच केलं काजळला. आता मी माझा मस्करा लावणार आहे जो की लॅक्मीचा आहे. आता झालं. सगळ्यात मेन सिम्पल मेकअपमध्ये सिम्पल जर आपण बेस ठेवला तर आपले डोळे छान बोलके दिसले पाहिजे आणि लिपस्टिक आपली परफेक्ट असायला पाहिजे. तर आज मी ही माझ्याकडे झुडिओची लिपस्टिक आहे, तर ती मी आज यूज करणार आहे. तर आता आपला मेकअप पूर्णपणे डन झालेला आहे. तर हा सिम्पल मेकअपचा लुक तुम्हाला कसा वाटला ते मला सांगायला विसरू नका. आणि यानंतरचा माझा व्हिडिओ जो की हेअरस्टाईलचा असणार आहे, छान प्रकारे गुढीपाडव्यासाठी तुम्हाला मी खूप सुंदर हेअरस्टाईल दाखवणार आहे, जे की मराठमोळ्या आपल्या पद्धतीच्या हेअरस्टाईल असणार आहे. तर त्या बघायला सुद्धा विसरू नका. त्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि thank you video शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.